मालेगाव तालुक्यातील काल डोंगराळे गावात अमानुष घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ डोंगराळे ग्रामस्थ रस्त्यावर उतरले. त्यांनी सुमारे चार तास रास्ता रोको आंदोलन केले. राज्याचे मंत्री दादा भुसे, जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत काढली.
डोंगराळे गावामध्ये जी घटना रेप विथ मर्डरची झालेली आहे, या संदर्भात नाशिक तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास डीवायएसपी नाशिक ग्रामीण हे करत आहेत. ही गंभीर घटनेचं मा- मालेगाव ग्रामीण हे सध्या करत आहेत. या गंभीर घटनेचा विचार करता याच्यामध्ये कुठलेही पुरावे जमा करताना कुठेही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही फुलप्रूफ संपूर्ण तयारी करत आहोत. याबरोबरच या बाबतीतले चार्जशीट हे लवकरात लवकर जाईल आणि ही केस फास्टॅग कोर्टामध्ये चालेल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आज या घटनास्थळी आल्यानंतर या ठिकाणच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. स्वाभाविक आहे की गावामधली अशा घटनेच्या बाबतीमध्ये सर्वांच्या भावना तीव्र असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्यांच्या भावनेचा आदर ठेवून कायदा हा अत्यंत महत्वाचा आहे आणि या अशा गुन्हेगारांना व्यवस्थितपणे केस तयार करून माननीय न्यायालयामध्ये सादर करणे आणि तात्काळ निर्णय होईल या दृष्टिकोनातून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवणे या दृष्टिकोनातून जे काही करणं शक्य आहे त्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या स्तरावर करत आहोत.
फास्ट ट्रॅक कोर्ट आणि उज्ज्वल निकम यांचे सरकारी वकील म्हणून नियुक्ती अशा प्रकारचे आश्वासन दिल्यानंतर प्रशासनाच्या आणि मंत्री महोदयांच्या मध्यस्थीनंतर ग्रामस्थांनी आंदोलन संपेल. या घटनेचे पडसा पडसाद संपूर्ण राज्यात उमटले आहेत. राज्यभरातून तीव्र निषेध आणि आंदोलन सुरू आहे. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सर्वांकडून होत आहे. दादाजी भुसे यांनी सांगितलं, उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे शिफारस करून न्याय देऊ. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये एका साडेतीन वर्षाच्या बालिकेचा एका नराधमाने त्या ठिकाणी निर्घृणपणे खून केलेला आहे. बाकी इतर तपास पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करत आहे आणि ज्या नराधमाने हे दुष्कर्म कृत्य केलेलं आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा भावना सर्व ग्रामस्थांच्या पासून तर माझ्यापासून आपल्या सगळ्यांच्या आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय बारीक निरीक पुरावे गोळा करणं, त्या दुर्दैवी पार्थिवाचं postmortem in camera forensic lab पद्धतीने नाशिकला संपन्न झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीला कालच ताब्यात घेतलेलं आहे. उद्याच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना ही अतिशय दुर्दैवी, मानवतेला काळीमा फासणारी जी काही घटना आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे. जो आरोपी आहे ही केस फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माननीय उज्ज्वल निकम साहेबांसारखा वरिष्ठ विधितज्ञ या केसच्या संदर्भामध्ये उपलब्ध करून देण्यात यावा अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी करणार आहे. कालपासूनच ॲडिशनल एस पी महोदयांच्या पासून आणि आज स्वतः नाशिकचे ग्रामीण एस पी या सर्व घटनेमध्ये स्वतः जातीने लक्ष देऊन सर्व कागदपत्र, पुरावे आणि जी काही कायदेशीर प्रोसेस आहे ती पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं की आपल्या सर्वांच्या या संदर्भातल्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे यासाठी ही केस फास्ट ट्रॅक कोर्टातनं चालवण्यात यावी आणि ज्येष्ठ विधितज्ञ या केसच्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावेत अशी विनंती मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना करणार आहे.
साहेब आपले.